कधी विचार केलाय की एखादा क्रिएटर व्हायरल होण्याचा फॉर्म्युलाच शोधून काढू शकतो? आज आपण अशाच एका क्रिएटरबद्दल बोलणार आहोत, जेनी होयोस. असं वाटते की तिने शॉर्ट फॉर्म कंटेंटचा कोडच जणू क्रॅक केलाय. चला तर मग तिचं हे व्हायरल प्लेबुक उलगडून बघूया. बघा किती आत्मविश्वास आहे या वाक्यात. ती काय म्हणते की व्हायरल होणं हे काही नशिबाचा खेळ नाहीये. नाही, त्यासाठी एक पक्की पद्धत आहे, एक ठरलेला फॉर्म्युला आहे. आणि हा काही हवेतला दावा नाहीये बरं का. आकडा बघा, 60 कोटींपेक्षा जास्त व्ह्यूज, ते पण फक्त गेल्या एका वर्षात. म्हणजेच तिच्या पद्धतीमध्ये नक्कीच काहीतरी जबरदस्त आहे, जे आपल्याला गांभीर्यानं घ्यावंच लागेल. तर मग साहजिकच प्रश्न पडतो की ती हे करते तरी कसं? काय आहे तिची रणनीती? चला, तिचं हे प्लेबुक उघडून बघूया. असं समजा की आपण तिची गुप्त डायरीच वाचायला घेतली आहे. जेनीच्या यशाचं सगळ्यात मोठं रहस्य तिच्या मूळ विचारात आहे. तिचं म्हणणं आहे की जगातला कुठलाही विषय व्हायरल होऊ शकतो. हो, अगदी कुठलाही. फक्त एकच अट आहे, त्यात एक जबरदस्त कथा असली पाहिजे. आणि ही कथा कशी असावी? तर त्यात एक वैयक्तिक का असलं पाहिजे, थोडंसं आयरॉनिक म्हणजे विरोधाभास, एक स्पष्ट ध्येय आणि शेवटी एक मस्त Twist. बघा ना, तिने तिच्या तुटलेल्या किचनची गोष्ट सांगितली. विचार करा, किचन तुटलंय, पण पैसे कमवण्यासाठी स्वयंपाकही त्याच किचनमध्ये करायचा आहे. हा जो विरोधाभास आहे ना, तो लोकांना प्रचंड आवडला. जेनीचा आणखी एक नियम आहे आणि तो खूपच इंटरेस्टिंग आहे. ती म्हणते, लिखाण इतकं सोपं असावं की पाचवीतल्या मुलालाही ते सहज समजेल. आणि हे तिला कसं कळलं? तर हजारो व्हायरल शॉर्ट्स, अगदी मिस्टर बीस्टच्या व्हिडिओजचं विश्लेषण करून. आता हेच बघा, महसूल मिळवण्यासाठी पाककला उपक्रम. हे ऐकायला किती जड वाटते नाही का? त्याऐवजी माझं किचन तुटलं होतं म्हणून पैसे कमवायला स्वयंपाक केला. हे किती थेट आणि मनाला भिडणारे आहे. साध्या भाषेची ताकद हीच आहे. बरं, आता तिच्या प्लेबुकच्या पुढच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. ती प्रत्येक व्हिडिओसाठी एक 5 टप्प्यांची रचना वापरते. जणू काही ही तिच्या यशाची गुप्त रेसिपीच आहे. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे व्हिज्युअल Hook. म्हणजे काय? तर व्हिडिओ सुरू झाल्याच्या पहिल्या सेकंदात आवाज बंद असला तरी बघण्याला कळलं पाहिजे की विषय काय आहे. समजा ती एखाद्या फास्ट फूड रेस्टॉरंटच्या बाहेर उभी आहे आणि हातात त्यांनी बनवलेली एखादी वस्तू आहे. एकदम स्पष्ट, काहीच गोंधळ नाही. हा आहे तिचा तो 5 टप्प्यांचा फॉर्म्युला. व्हिज्युअल Hook, मग बोलून कथेची पूर्वकल्पना देणं, नंतर कथेला पुढे नेणारा एक सहज संक्रमण, मग पण आणि म्हणून वापरून तयार केलेली कथा आणि शेवटी एक धक्कादायक Twist. हेच ते 5 टप्पे आहेत. आणि गंमत म्हणजे तिची काम करायची पद्धत आपल्यापेक्षा अगदी उलटी आहे. ती आधी स्क्रिप्ट नाही लिहित. नाही, आधी ती विचार करते की व्हिडिओ दिसेल कसा, तो व्हिज्युअल Hook काय असेल. एकदा तो पक्का झाला की मग त्याभोवती ती स्क्रिप्ट लिहायला घेते.
आता सहज संक्रमणाचा हे उदाहरण बघा. व्हिडिओची गती अजिबात कमी न करता कथेला पुढे कसं न्यायचं हे इथे दिसतं. चला तर मग सुरू करूया, असं काही बोलायची गरजच नाही. मॅकडॉनल्डने बंदी घातली म्हणून मी बेकायदेशीरपणे स्वयंपाक केला, हे वाक्य थेट प्रेक्षकांना कथेत खेचून घेतं.
आणि ही पण म्हणूनची आयडिया तर खूपच भारी आहे. यामुळे कथा रटाळ होत नाही. नुसतं मी हे केलं मग ते केलं असं सांगण्याऐवजी मी हे केलं पण तसं झालं म्हणून मला ते करावं लागलं. बघा, यात किती नाट्य आणि उत्सुकता आहे.
तिच्या यशामागे फक्त सर्जनशीलता नाहीये. तिच्या रणनीतीचा तिसरा आणि खूप महत्त्वाचा भाग म्हणजे डेटा. हो, जेनी डेटावर प्रचंड विश्वास ठेवते. प्रत्येक गोष्ट ती आकड्यांवर तपासून बघते.
जसं की हा आकडा 34 सेकंड. तिच्या मते तिच्या व्हिडिओंसाठी ही आदर्श लांबी आहे. आणि हा काही तिने अंदाजे ठरवलेला आकडा नाहीये, यामागे ठोस डेटा आणि विश्लेषण आहे.
तर मग प्रश्न पडतोच की 34 सेकंडच का? 30 नाही, 35 नाही, नेमकं 34च का? यामागे खूप मोठं कारण आहे, जे तिने स्वतःच्याच चॅनलच्या डेटाचं विश्लेषण करून शोधून काढले.
आणि उत्तर अगदी सोपं आहे, वैयक्तिक विश्लेषण. हा आकडा काही सगळ्यांसाठी लागू होत नाही. जेनीने तिच्या स्वतःच्या हजारो व्हिडिओंमधला डेटा तपासला आणि तिला कळलं की तिच्या चॅनलसाठी 34 सेकंड हाच स्वीट स्पॉट आहे.
तिचं हे वाक्य सगळं काही सांगून जातं. शॉर्ट फॉर्म कंटेंटमध्ये एकही क्षण, अगदी एक सेकंडसुद्धा वाया घालून चालत नाही. प्रत्येक सेकंड मोजला जातो.
आता हे उदाहरण बघा, थक्क करणारं आहे. तिच्या एका व्हिडिओचं Retention 83% होतं. तिने काय केलं? फक्त शेवटचा एक अनावश्यक सेकंड कापला. आणि काय झालं? Retention चक्क 5%ने वाढून 88% झालं आणि तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. विचार करा, फक्त एका सेकंदाची जादू.
हे तिचे स्वतःसाठीचे बेंचमार्क आहेत. 85% स्क्रोल थ्रू रेट म्हणजे 100पैकी 95 लोक न थांबता तिचा व्हिडिओ बघतायत आणि 95% रिटेन्शनचा अर्थ असा होतो की लोक तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघतायत. त्यामुळेच तो सरासरी लांबीपेक्षा जास्त पाहिला जातो.
आणि आता आपण आलो आहोत या विश्लेषणाच्या सर्वात धक्कादायक भागाकडे. इथे जेनी क्रिएटर विश्वातल्या एका मोठ्या समजुतीलाच थेट आव्हान देते. बसला ना धक्का? जिथे प्रत्येक क्रिएटर Retention Retention करत असतो, तिथे जेनी म्हणते की थांबा, ते तितकंसं महत्वाचं नाहीये. हा खरंच एक खूप धाडसी दावा आहे. आणि यामागे तिचा तर्क काय आहे? तर ती म्हणते, तिने असे अनेक व्हिडिओ पाहिलेत ज्यांचं Retention 100% आहे, पण ते व्हायरल झाले नाहीत. याचाच अर्थ यशाचं खरं गमक रिटेन्शनच्याही पलीकडे आहे आणि ते म्हणजे प्रेक्षकांचं समाधान.
आणि इथेच ती एक मोठा प्रश्न सोडून जाते. जर केवळ रिटेन्शनच सर्व काही नाहीये, तर मग हे प्रेक्षकांचं समाधान म्हणजे नेमकं काय? अशी कोणती जादू आहे जी लोकांना एखादा व्हिडिओ इतका आवडतो की ते तो शेअर करतात? या प्रश्नावर विचार करायला हे विश्लेषण नक्कीच प्रवृत्त करतं.